36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर शहरातील प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालय परिसरामध्ये फिरणाऱ्या रोड रोमिओंवर कारवाई करावी अशी मागणीचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे गंगापूरचे पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांना देण्यात आलंय. शहरामध्ये ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थिनींची संख्या जास्त असून शहरातील रस्त्यांवर, बस स्टॉप आणि इतर सार्वजनिक ठिकाणी शालेय आणि महाविद्यालयीन तरुणी बसची वाट बघत असतात. या ठिकाणी रोड रोमिओ आपल्या दुचाकीवरून स्टंट करत आणि मुलींना चित्रविचित्र इशारे करत फिरत असतात. अशा प्रकारच्या तक्रारी काही पालकांच्या वतीनं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज पुंडेकर यांच्याकडे करण्यात आल्या होत्या. तसेच नुकत्याच घडलेल्या बदलापूर प्रकरण पाहता हा गंभीर विषय असून याची तात्काळ दखल घेऊन विद्यार्थिनींना सुरक्षित वातावरणामध्ये शिक्षण घेता यावं यासाठी पालक, शिक्षक, विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी आणि पोलीस प्रशासन या सर्वांनी मिळून काम करावं अशी मागणी पोलीस प्रशासनाला करण्यात आली आहे. लवकरच या गोष्टीची गांभीर्य लक्षात घेऊन कार्यवाही करावी असं अन्यथा मनसे स्टाईलने जनआंदोलन छेडण्याचा इशारा मनविसेच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष मनोज पुंडेकर, अनिल नरोडे, सागर पारे, चैतन्य भवार, वेदांत घाटके यांच्यासह मनसे सैनिक आणि पालक उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.